सियावर रामचंद्र की जय. अयोध्येमध्ये ऋषिशृंगांच्या उपस्थितीत पुत्रकामेष्ठी यज्ञ करण्याचा संकल्प महाराज दशरथ करतायत आणि त्याच वेळी संपूर्ण पृथ्वी, विशेषतः दक्षिण भारत हा वेगळ्या समस्येनं ग्रस्त झालेला आहे आणि त्या समस्येचा उपद्रव हा उत्तर भारताच्या पर्यंत नव्हे देवलोकाच्या पर्यंत पोहोचतोय, इतकी ती गंभीर समस्या झालेली आहे. ज्या ब्रह्मदेवाच्या पासून, आता कळेल तुम्हाला मी का त्या सगळ्या परिवाराची ओळख सांगितली, ज्या ब्रह्मदेवाच्या पासून, ब्रह्मी नावाच्या ब्रह्मदेवाच्या पुत्रापासून रघुकुल उत्पन्न झालं आणि त्यातला 38वा राजा महाराज दशरथ राज्य करतो आहे, त्याच वेळी याच ब्रह्मदेवांच्या मानसपुत्राच्या पासून म्हणजे महर्षी पुलस्यांच्या पासून उत्पन्न झालेला एक पुत्र महर्षी विश्रवा आणि या विश्रवाच्या वेगवेगळ्या पत्नीपैकी केकसी नावाच्या एका पत्नीचं अपत्य रावण, प्रचंड बुद्धिमान, प्रचंड शक्तिशाली आणि तेवढाच शिवभक्त. हा रावण आपल्या शिवभक्तीच्या जोरावर, तपश्चर्येच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर अत्यंत शक्तिशाली होतोय. एका ऋषीचा पुत्र असला तरीही, एका ऋषीचा पुत्र असला तरीही माता दैत्य कुळातील आहे, त्यामुळं मातेचे संस्कार खूप झालेले आहेत. आता इथे जरासा थोडा थांबतो आणि तुम्हाला एका वेगळ्याच मुद्द्यावर घेऊन जातो. चर्चा तुम्हाला करायची आहे. काय आहे, ब्रह्मदेव हे देव वर्ण, जन्म, मृत्यू याच्या पलीकडचे, त्यामुळे त्यांना कोणत्या वर्णात टाकता येत नाही. ब्रह्मदेवाच्या एका पुत्रापासून क्षत्रियाची एक लांब लचक पिढी निर्माण होते. ब्रह्मदेवाच्या दुसऱ्या पुत्रापासून ब्राह्मणांची एक लांब लचक पिढी तयार होते. या ब्राह्मणांच्या एका पिढीपासून यक्ष या रूपातला कुबेर जन्माला येतो, दैत्य कुळातून रावण जन्माला येतो. बघा सगळे कसे एक आहेत, एका ठिकाणी आपण पोहोचतो हे लक्षात येईल आपल्या. त्यामुळं वर्णव्यवस्था ही जन्माधारित होती असा दावा कोणी करायचा नाही. म्हणजे आपण बघितलं ब्रह्माचे पुत्र ब्रह्मी आणि मग त्यांच्यापासून इक्ष्वाकूपर्यंत, इक्ष्वाकू नंतर मनु आणि मनुच्या नंतरची ही सगळी राजे क्षत्रिय वर्णातली. 38वा दशरथाचा जन्म, 38वी पिढी ही क्षत्रिय कुळातली.
याच ब्रह्मदेवाचे मानसपुत्र एक ब्राह्मण महर्षी पुलत्स्य. या पुलत्स्याचे पुत्र विश्रवा, ते ब्राह्मण. आणि याच पुलत्स्याचा एक पुत्र कुबेर, तो यक्ष, देवाचा खजिनदार. आणि दुसरा पुत्र रावण, दैत्य, कारण मातेचे संस्कार झाले. त्यामुळं वर्णव्यवस्था जन्मावर आधारित होती असं समजू नका, ती कर्मावर आधारित होती. काम बदललं, वर्ण बदलला, आणि असं वर्णांतर वारंवार झालेलं आहे. महर्षी विश्वामित्र याच वर्णांतराचं उदाहरण आहे. रावणाचा भाऊ बिभीषण याच वर्णांतराचं उदाहरण आहे. आणि वर्ण कधीही संबंधात आडवा आलेला नाही. त्यामुळं अंगराज रोमपादाची कन्या ऋषिशृंगाची पत्नी होऊ शकते. येतंय लक्षात? वर्ण, रोटी, बेटी या व्यवहारात त्या काळात कधीच अडसर ठरलेला नाही. अथवा ज्ञानसंपादनाच्या प्रक्रियेनंतर द्विज, पहिला जन्म मातेच्या गर्भातून होणारा, दुसरा जन्म म्हणजे द्विज. हे द्विज होणे म्हणजे काय आहे, तर ज्ञानसंपादनानंतर मिळणारा दुसरा जन्म, लौकिक अर्थाने मिळणारा एक जन्म आणि ज्ञानसंपादनाच्या नंतर मिळणारा दुसरा जन्म. जे ज्ञान संपादन कराल आणि त्या ज्ञानाच्या आधारावर जो व्यवसाय कराल त्यावरून वर्ण ठरतो. त्यामुळे वर्ण हे दुसऱ्या जन्माचं प्रतीक आहे. उगाच त्याला ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आला म्हणून ब्राह्मण असं समजू नका, कारण मी तर एका शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलोय. ब्राह्मण या वर्णाने करायची असलेली कोणतीही कामे माझ्या कुळात झालेली नाहीयेत, त्यामुळं मी शेतकरी या वर्णाचा. पुढे माझंही काम बदललं, त्यामुळं माझाही वर्ण वेगळाच झाला की. त्यामुळे ब्राह्मण किंवा कोणताही वर्ण हा जन्मानं मिळतो असं गृहीत धरू नका. तसा रावण नावाचा महर्षी पुलत्स्याचा नातू, केकसी आणि महर्षी विश्रवाचा पुत्र, आपल्या ज्ञान आणि तपाच्या सामर्थ्यावर इतका शक्तिशाली झाला होता की त्यांनी भिन्न भिन्न वरदान देवतांच्याकडून मागून घेतलेले होते. कधी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून वरदान मागून घेतलेत, तर कधी महादेवांची तपश्चर्या करून वरदान मागून घेतलेत. महादेव तर आशुतोष. आणि देवांचं एक वैशिष्ट्य आहे, देवांचं एक वैशिष्ट्य, ते जे जे तपश्चर्या करतात, जे जे पूजा करतात, त्यांना त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टी ते प्रदान करतात. सत्कर्माचं, पूजेचं, तपश्चर्येचं फळ मिळतच.
कारण प्रत्यक्ष देवानीच सांगून ठेवलंय, ते पाप योनीही हो तुका, ते श्रुतादिज नव तुका, परिमासी तुंकिता तुंका तुटी नाही. ते पाप योनीतले असले तरीही तो प्रल्हादुगा मजसाठी घेता बहुहे सदा किरीटी, काजे मिया द्यावे ते गोठी ते याची ये जोडे. भक्ती इतकी महत्वाची आहे की ती असेल तर आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी देव प्रदान करतो. राजाज्ञेची अक्षरे अथी ती या एका चामासही जोडती सकळा ही वस्तू. राजाज्ञेची अक्षर चामड्यावर पडली तरी त्या चामड्यावर लिहिलेली राजाज्ञा ठरते. चामड्यावर लिहिली आहे म्हणून महत्व कमी नसतं, कारण राजाज्ञेची मुद्रा आहे. तशी भक्तीची नाममुद्रा कोणाच्याही कपाळी लागली रे लागली की संपलं, त्याला हवं ते देव देतो, ते देवाचं कर्तव्य असल्यासारखा देतो. म्हणून देवानी ज्याने ज्याने भक्ती केली आहे त्याला त्याला वरदान दिलंय. पण वरदान मागताना चालाखी करणार असाल, त्याचा उपयोग इतरांच्या अकल्याणासाठी करणार असाल तर मेख मारून ठेवली आहे. नरसिंहाच्या कथेतली मेख वारंवार सांगण्याची गरज नाही, ती कशी मेख मारून ठेवली होती. भस्मासुराला कशी मेख मारली. भस्मासुराला तर महादेवानी वरदान दिलं, ते म्हणलं मी ज्याला हात ठेवील त्याचं भस्मसात झालं पाहिजे, त्याला वरदान दिलं. पण आली मोहिनी रूपात भगवान विष्णू, नाचवत नाचवत आपल्या डोक्यावर हात ठेवला आणि टाकला संपव. झालं की नाही भस्मासुराला? तिथे व्यवस्था केली गेली. ज्या ज्या असुरांनी आपल्या भक्तीच्या जोरावर वरदान मागितलंय त्या त्या असुरांना दिलंय. त्यामुळं उगाच कुणी लिब्रांडू छाप प्रश्न विचारायचे नाहीत. एवढंच जर मग पृथ्वीच्या कल्याणाचा विचार होता तर मग देवानी रावणाला आशीर्वाद द्यावेच कशाला? रावण भक्त म्हणून श्रेष्ठ होता तर मग रामानी मारण्यासाठी अवतार घ्यावाच कशाला? असले पांचट प्रश्न विचारायचे नाहीत. ज्यानं जी भक्ती केली त्या भक्तीचं फळ त्याच्या पदरात. हरिपाठाच्या अभंगात मी तुम्हाला सांगितलंय, भक्तीचं फळ देवाचा हिशोब किराणा दुकानातल्या सारखा नाही आहे. म्हणजे 1000 रुपयाची उधारी केली, 800 रुपये जमा केले तर 200 रुपये बाकी राहिली, जमा नावे असा हिशोब नसतो. देव म्हणतो 1000ची उधारी 10,000 बा 2000 जमा, 1000 जमा असं नाही, 1000चं सामान पुन्हा घेऊन जा, प्रॉब्लेम नाही, पण जे काही तुला देणं आहे ते द्यावं लागेल.
अशी गडबड करून जमणार नाही. पापाचा हिशोब वेगळा, पुण्याचा हिशोब वेगळा. पुण्याची फळं मिळतील, पापाचीही फळं मिळतील. पुण्य अधिक केलंय म्हणून पापाची फळं कमी होत नाहीत. याच आशीर्वादाच्या समस्येने देवलोक ग्रस्त आहे आणि ती घटना स्वर्गलोकामध्येही देवलोकामध्येही घडती आहे. इकडे पुत्रकामेष्ठी यज्ञाला सुरुवात झाल्यावर ती कोणती ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.